Kumari Vaishnavi Mohan Madane, M M group Peth पेठकरांचा हिंद केसरी राजासुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो घाणंद मैदानामध्ये. आणि राजा आज निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांच्या वजीरसोबत पाहिला मित्रांनो. सुंदर अशी गाडी पाहिली मित्रांनो एम एम ग्रुप पेठकरांच्या राजाची आणि निसर्ग गार्डन कात्रजकरांच्या वजीरची, आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. झरेकरांचा उगवता सितारा म्हणून ज्याची ओळख आहे असा झरेकरांचा बाजीरावसुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. आज घानंदकरांच्या प्रिन्ससोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली प्रिन्स आणि बाजीरावची मित्रांनो, सेमीसाठी पात्र झाले आहे. कार्तिकी किरण राऊत बदलापूर, उत्तम भाऊ वाटेगाव आणि अमोल पैलवान वाटेगाव यांचा सर्जा पाहिला आणि त्याच्यासोबत बाजीप्रेमी कापिल यांचा बाजी पाहिला. सुंदर गाडी पाहिली. गेल्या मैदानामध्ये हीच गाडी गुलालाचा मानकरी ठरली होती. अशी वाटेगावकरांचा सर्जा आणि कापिल ग्रुप यांचा बाजी आज सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो घाणंद मैदानात. ज्या बैलजोडीची सध्या चालू सीझनमध्ये दहशत आहे अशी कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर, विठ्ठल डायव्हर बुतकर आणि स्वर्गवासी रणजित निंबाळकर सरांचं काळीज वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा सुद्धा सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज आपल्या फौजी ग्रुप बुलढाणा विठ्ठल चव्हाण फौजी यांचा लाडका पठ्ठ्या बाब्यासोबत पाहिला. चालू सीझनमध्ये या गाडीनं प्रत्येक मैदानात धुमाकूळ घातलेला आहे. अशी सुंदर अशी गाडी पळवली आपल्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांनी हिंद केसरी सर्जा आणि हिंद केसरी बाब्याची गाडी. प्रकाश बापू फडतरे, राहुलदादा फडतरे, सुधीरदादा फडतरे यांचं काळीज पब्लिक किंग वजीरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. नीरा एक्सप्रेस संग्रामसुद्धा सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. सुंदर गाडी पाहिली नीरा एक्सप्रेस संग्राम आणि वाकेश्वरकरांच्या रायफलची गाडी आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. रायफल आणि संग्रामची गाडी मित्रांनो. बाळासाहेब माने घरनिकी, बाबूशेठ माने घरनिकी, एम जे ज्वेलर्स म्हैसूर यांचा राजासारखा राज करणारा पुसेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी हिंद केसरी राजासुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. आज हिंद केसरी राजा शौर्य शरद माने देवीखिंडी, थैमान ग्रुप साखरवाडी यांची नवीन खरेदी बावऱ्यासोबत पाहिला. गेल्याच मैदानामध्ये हिंद केसरी बकासूरसोबत हा बावऱ्या पाहिला होता आणि एक नंबरचा मानकरी ठरला होता मित्रांनो. आज हाच बावऱ्या आज बाबूशेठ माने घरनिकी यांच्या राजासोबत पाहिला आणि सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. राजू पाटील आगाशिवनगर, राजू शेठ जुगधर कलेढोण यांचा भारत केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी लक्ष्मणरावसुद्धा आज सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. घाणंद मैदानामध्ये लक्ष्मणरावसुद्धा सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो. धन्यवाद.